नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या अथर्व व्हरायटीची आपण लागवड केली होती की ज्याच्यामध्ये सुरुवातीपासून आपण व्हिडिओ दिले की ज्यावेळी आपण थंडीमध्ये याची लागवड करणार आहे, त्याच्यानंतर आपणाला ड्रेंचिंगचं नियोजन किंवा सुरुवातीला कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे, त्याच्यानंतर 30 ते 35 दिवसानंतर आपला प्लॉट हा डेव्हलप झाल्यानंतर आपणाला दुसरा व्हिडिओसुद्धा आपण दिला होता की ज्याच्यामध्ये पहिली फुलकळी चालू होते किंवा पहिला घस पडायला चालू होतो, त्यावेळी न्यूट्रिशन मॅनेजमेंट, फवारण्यांचं नियोजन किंवा जास्त फुलकळी मिळवण्यासाठी, त्याचबरोबर जे फुलकळी निघत आहे त्याचं सेटिंग झालं पाहिजे किंवा जे आपणाला फ्लॉवरिंग जे दांड्यामधून पिवळं पडतं किंवा जे गळून पडतं, त्याचबरोबर करपा असेल, गेरवा असेल, याचे कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे, त्याचबरोबर आपणाला पांढरी माशी असेल किंवा लाल कोळीचं नियोजन हे कशा पद्धतीने केलं पाहिजे याच्याविषयी आपण जे आपण मागील दोन व्हिडिओ दिले त्याच्यामध्ये आपण नियोजन केलं. आता प्रामुख्याने अशा पद्धतीने आपण पाहू शकता प्लॉट डेव्हलप झालेला आहे. जो आपण मागील व्हिडिओ दिला तो आपण कीर्तिमान वराडीचा हा मागचा व्हिडिओ दिला की कीर्तिमान वराडीमध्ये आपल्याला अपेक्षेपेक्षा चांगल्या पद्धतीने सेटिंग झालं होतं, त्याचासुद्धा व्हिडिओ हा आपल्या चॅनलवर आहे की ज्यामध्ये आपण कीर्तिमान वराडीमध्ये चांगल्या पद्धतीने सेटिंग हे कशा पद्धतीने करू शकतो. त्याचबरोबर आता अथर्व व्हरायटी याच्यामध्ये जे आपण पाहू शकता अशा पद्धतीने पूर्ण प्लॉटमध्ये आपण पाहू शकता अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने फ्लॉवरिंग असेल, त्याचबरोबर हा पूर्णच्या पूर्ण पंजा सेटिंग असेल. त्याचबरोबर आपण पाहू शकता हे बघा बुडालगत आपणाला प्रत्येक झाडाला आपणाला बुडालगत हा माल आपणाला सेटिंग झालेला, हा पूर्ण प्लॉटमध्ये प्रत्येक बुडालगत हा माल हा सेटिंग झालेला आहे. त्याचबरोबर ही नवीन फुल फ्लॉवरिंग निघत आहे किंवा जी फुलकळी निघत आहे याचं सेटिंग झालं पाहिजे, हा पूर्णच्या पूर्ण पंजा सेट झाला पाहिजे. त्याचबरोबर मालाची फुगवण मिळत असताना आपणाला प्रामुख्याने पानांच्या वाट्या होणे, त्याचबरोबर पानांची कार्यक्षमता ही चांगल्या पद्धतीने टिकून राहिली पाहिजे, मालाला चांगल्या पद्धतीने वजन मिळालं पाहिजे, चांगलं कलर आला पाहिजे, गर मिळाला पाहिजे, ज्यामुळे आपणाला <clears throat> जरी बाजारभाव हा कमी असला तरी मालाची क्वालिटी ही चांगल्या पद्धतीने असल्यामुळे आपल्याला चांगला बाजारभाव किंवा चांगल्या रेट हे आपला माल हा जाऊ शकतो. आता ह्या स्टेजला प्लॉट आला, फ्लॉवरिंग चालू आहे, त्याचबरोबर आपणाला शेंडासुद्धा चालू आहे, जो बुडालगत माल मिळाला आहे किंवा जे हे फ्लॉवरिंग निघत आहे याचं सेटिंग झालं पाहिजे. याच्यासाठी पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्याच्यामध्ये आपणाला एकरी 5 किलो आपणाला 13-0-45, एक 4 किलो कॅल्शियम नायट्रेट व त्याच्यासोबत बोरॉन हे 500 ग्रॅम याचं पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या की ज्यामुळे आपणाला जे पानांच्या वाट्या होणे किंवा जे नवीन फ्लॉवरिंग निघत आहे याचं चांगल्या पद्धतीने सेटिंग होणार आहे. ज्या प्लॉटमध्ये जास्त पद्धतीने किंवा जास्त शेंडा चालू आहे त्याच्यामध्ये तुम्ही कॅल्शियम नायट्रेटचा वापर सोडून तुम्ही वेलाग्रो कंपनीचं कॅल्बिट सी वापरू शकता किंवा चिलेटेड कॅल्शियम वापरू शकता. त्याच्यासोबत 13-0-45 व बोरॉन याचं एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. 4 ते 5 दिवस गॅप द्या. 4 ते 5 दिवसानंतर ड्रिपच्या माध्यमातून तुम्हाला दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्याच्यामध्ये एकरी कॅपिटल ॲग्रोचं आपणाला स्प्राऊट हे एकरी 2 लिटर स्प्राऊट व त्याच्यासोबत तुम्ही जे आपणाला ICL कंपनीचे 4330 हे ग्रेड पाहायला मिळते की ज्याच्यामध्ये चिलेटेड फेरस पाहायला मिळतो, तो एकरी 5 किलो याचं द्यायचं आहे की ज्यामुळे आपणाला मालाची फुगवण चांगली होणार आहे, चांगल्या पद्धतीने गर मिळणार आहे. त्याचबरोबर जे आपणाला कंटिन्यू सेटिंग असेल किंवा चांगल्या पद्धतीने मालाला किपिंग क्वालिटी ही मिळालेली पाहायला मिळणार आहे. याचं दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन झालं, 4 ते 5 दिवस गॅप द्या. 4 ते 5 दिवसानंतर तुम्हाला पोटॅशियम सोनाईट व रिपीट बोरॉन याचं एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे. एकरी 4 ते 5 किलो पोटॅशियम सोनाईट घ्या व बोरॉन 500 ग्रॅम घ्या, याचं एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. हे 3 ड्रिपची ॲप्लिकेशन झाली, तुम्हाला चांगल्या पद्धतीने कंटिन्यू फ्लॉवरिंग निघालं आहे, त्याचं सेटिंग होणार आहे, मालाची चांगल्या पद्धतीने किपिंग क्वालिटी असेल, फुगवण असेल, चांगला गर भरणे, चांगल्या पद्धतीने कलर आहे हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. आता स्प्रेचं नियोजन कशा कशा पद्धतीने करायचं, या स्टेजला प्लॉट आला, पहिली फवारणी करू शकता की ज्याच्यामध्ये डेलिकेट हे एकरी 180 मिली डेलिकेट त्याच्यासोबत रोको घेऊ शकता, याचा पहिला स्प्रे द्या किंवा डेलिकेट इक्वेशन प्रो याचा पहिला स्प्रे द्या. 2 ते 3 दिवस गॅप द्या. 2 ते 3 दिवसानंतर तुम्हाला दुसरी फवारणी करायची की ज्याच्यामध्ये प्रति लिटर पाण्यासाठी रोको 1 ग्रॅम, कुमानिल 2 मिली, त्याच्यासोबत पोटॅशियम सोनाईट प्रति लिटर पाण्यासाठी 3 ग्रॅम व बोरॉन 1 ग्रॅम याचा एक स्प्रे दिला तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला जे फुगवण असेल, कलर असेल हा चांगला मिळणार आहे. याचा एक स्प्रे झाला. त्याच्यानंतर प्रामुख्याने पांढरी माशी असेल किंवा लाल कोळीचा व करप्याचा जर प्रादुर्भाव किंवा बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा जाणवत असेल तर तुम्ही फवारणी करू शकता. प्रति लिटर 100 लिटर पाण्यासाठी अभ्यासिन 50 मिली व मेरिऑन 40 मिली. जर पाणी हे 200 ते 250 लिटर होत असेल तर अभ्यासिन 100 मिली व मेरिऑन 80 मिली याचा जर गच्च स्प्रे दिला तर लाल कोळी असेल व बुरशीजन्य रोग असेल किंवा करपा असेल याच्यावर चांगलं कंट्रोल मिळणार आहे. अशा पद्धतीने जर नियोजन केलं, जास्त फवारणी करायच्या गरज नाही, कंटिन्यू फवारणी असतील, कंटिन्यू खतांचं ॲप्लिकेशन 2 दिवस आडाने कंटिन्यू खतांचं ॲप्लिकेशन देणं की ज्यामुळे आपल्याला खर्चामध्ये वाढ होते व बाजारभाव कसा राहील व आपल्याला जे उत्पादन आहे ते कमी खर्चामध्ये घेता आलं पाहिजे की ज्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने नफा असेल व चांगल्या पद्धतीने हा प्लॉट डेव्हलप करता येईल. आपण पाहू शकता अशा पद्धतीने फ्लॉवरिंग चालू आहे, तसेच खालीसुद्धा पाहू शकता अशा पद्धतीने सेटिंग चालू आहे किंवा जी मालाची फुगवण हे आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा पद्धतीने जर कमी खर्चामध्ये जर नियोजन केलं, एक 3 ते 4 दिवसानंतर ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या, त्याच्यानंतर एक 4 ते 5 दिवसानंतर स्प्रेचं नियोजन ठेवा की ज्याच्यामध्ये इन्सेक्टिसाईड असेल, एखादं PGR टॉनिकचा आधीमध्ये वापर करा, एखादं इन्सेक्टिसाईड झालं त्याच्यानंतर जे आता आपल्या ह्या स्टेजला जास्त करप्याचा किंवा बुरशीजन्य रोगांचा अटॅक जाणवणार नाही, तरीसुद्धा चांगल्या पद्धतीने जर आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा जर वापर आपण ठेवला एक 10 दिवसानंतर मग त्याच्यामध्ये तुम्ही चांगली बुरशीनाशकं जरी वापरली, रोको असेल, त्याच्यामध्ये मेरिऑन असेल, स्कोर कवचचा वापर करू शकता किंवा फॉलिओ गोल्डचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने प्लॉट हा कमी खर्चामध्ये हाय टेम्परेचरला सुद्धा हा डेव्हलप झालेला पाहायला मिळणार आहे. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.